मी वाल्मिक जाडकर, मोडनिंब पालखी मार्ग. आपली द्राक्षाची बाग आहे क्लोन टू व्हरायटीची, बेदाण्यासाठी पावणे दोन एकर द्राक्षाची बाग आहे. आता अकरा ऑक्टोंबरला आपण याची छटणी घेतली होती. आज एकशे दहा दिवस, एकशे आठ एकशे दहा दिवस झालेले आहेत. आपल्याला साईज जरा कमी वाटत असल्यामुळं आपण काय केलं तर एस आर व्ही कंपनीचे बॉन्झर ड्रीपमधनं पावणे दोन एकरात दहा लिटर सोडलेलं होतं आपण. तर त्याचा रिझल्ट मला सोडल्यानंतर दोन दिवसांनी एवढा छान मिळाला की साईज लहान होती, ती मण्याची साईज फुगली, आत गर भरला आणि ममी जो प्रकार आहे जो बागेत द्राक्ष बागेत होतो ते प्रकार कुठेही माझ्या बागेत बघायला मिळालेला नाही. आणि द्राक्षाची घडाची साईज एकदम सुंदर आलेली आहे, मूळ वगैरे व्यवस्थित चालू आहे. त्याचा फायदा आज मला चांगल्या पद्धतीने मिळालेला आहे.